मागच्या भागात आपण पाहिला प्रवास पाली दरवाजापर्यंतचा, पण ही कहाणी इथेच संपत नाही, कारण या दरवाजापलीकडे दडले आहेत काही अशी गुपिते जी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला स्तब्ध करून ठेवतील. चला तर मग माझ्यासोबत या प्रवासात पुढे जाऊया आणि जाणून घेऊया राजगड किल्ल्याची अनोखी बाजू. माझं नाव रोहन आणि आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे लाईफ विथ रोहन या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग सुरू करूयात. राजगडावरती पोहोचलो आणि आम्ही लगेचच तंबू लावायला सुरुवात केली. खरं सांगायचं तर इथे तंबू लावण्यास परवानगी नाही, पण यावेळी नवरात्र उत्सव असल्याकारणाने सर्वांनाच अनुमती होती. त्यामुळे आम्हालाही संधी मिळाली आणि वेळ न दवडता आम्ही आमचं छोटंसं घर राजगडाच्या अंगणामध्ये मांडलं. तुम्हाला देखील तंबू लावायचा असेल तर मी सांगेन, तंबू तुम्ही अशा जागी लावा ज्या ठिकाणी जमीन सपाट आणि वाऱ्याचा मारा हा कमीत कमी असेल, तर तुमचा तंबू अवघड परिस्थितीमध्ये जास्त वेळ टिकेल. तंबू लावून झाल्याबरोबरच आम्ही देखील थोडा वेळ स्थिरावलो आणि आराम केला. थोड्याच वेळात पाऊसही निवळला आणि आम्ही निघालो गडावरती भटकंती करण्यासाठी. तंबूच्या बाहेर निघताच आम्हाला हा सोनेरी क्षण अनुभवायला मिळाला. तुम्ही देखील पहा. अगदी क्षणभरातच संपूर्ण गड या तोफेच्या आवाजामध्ये दणाणून गेला. आवाज तटांवरून घुमू लागला आणि तो क्षण खरोखरच अंगावर शहारा आणणारा होता. हे पाहिल्यानंतर जणू काही असे वाटत होते आम्ही सर्व इतिहासातच परत आलो आहोत, जिथे या तोफा रणांगणामध्ये वापरल्या जायच्या. खरं सांगायचं झालं तर तोफेचे प्रात्यक्षिक पाहून आम्ही खूपच उत्साहित झालो आणि त्यानंतर वाटचाल केली ती पद्मावती मंदिराजवळ. मित्रांनो, हा आहे पद्मावती तलाव. पद्मावती देवीच्या भव्य मंदिराजवळच असणारा हा पद्मावती तलाव म्हणजे राजगडावरील पाण्याचा मुख्य स्रोत आहे. ही सजवलेली इमारत म्हणजे पद्मावती मातेचं मंदिर. या मंदिराचा गाभारा अतिशय शांत आणि मन प्रसन्न करणारा होता. मग काय, आम्ही देवीचा आशीर्वाद घेतला आणि मग केली सुरुवात किल्ला फिरायला. गाभाऱ्यातून बाहेर आलो आणि आम्हाला भेटला हा छोटा मित्र. याचा पाठलाग करत करत आम्ही जाऊन पोचलो ते थेट चोर दरवाजाजवळ. मित्र हो, तुम्हाला माहीतच असेल, राजगडावर येण्याचे तीन प्रमुख दरवाजे आहेत.
पाली दरवाजा, गुंजी दरवाजा आणि चोर दरवाजा. शत्रूला कल्पनाही करवणार नाही इतका गुप्त असणारा हा दरवाजा खडकांमधून जात होता. त्याचबरोबर सरळ चढाई आणि खाली पोहोचताच लागणारं घनदाट जंगल, यामध्ये कोणीही सहजपणे अदृश्य होऊ शकत होतं. चालू असलेल्या या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला दिसेल की लांबवरपर्यंत पसरलेल्या या पर्वतरांगा आणि त्या पर्वतरांगांभोवती असणारं घनदाट जंगल. जर तुम्हाला चोर दरवाजावरती वैयक्तिक व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आता आपण थेट जाणार आहोत बालेकिल्ल्यावरती. मित्रांनो, कल्पना करा, काही शतकांआधीच छत्रपती शिवाजी महाराज याच वाटेवरून बालेकिल्ल्यावरती जात असतील. हीच कल्पना करत करत आम्ही बालेकिल्ला चढत होतो.
नाद करते काय?
बालेकिल्ला चढत असताना मनामध्ये फार उत्सुकता होती, काय नक्की दडलं असेल बालेकिल्ल्यावरती. असं सगळं ठरवता ठरवता आम्ही द्वारापर्यंत पोहोचलो आणि आमचे स्वागत करण्यासाठी खुद्द छोटे बजरंगबलीच उपस्थित होते.
जय जय बजरंग बली.
त्यांनाही नमस्कार केला आणि आम्ही निघालो थेट बालेकिल्ल्यामध्ये. वरती पोहोचताच आम्ही घेतला एक छोटासा सिनेमॅटिक शॉट. बालेकिल्ला म्हणजे किल्ल्यावरील सगळ्यात सुरक्षित भाग आणि याच ठिकाणी राजे महाराजे राहत असे. आम्ही इथे आलो होतो इथून दिसणाऱ्या नेत्रदीपक नजाऱ्यांचा अनुभव घेण्यासाठी, परंतु धुक्यांमुळे आणि पडणाऱ्या अवेळी पावसामुळे आम्हाला तो काही आस्वाद घेता आला नाही. त्यामुळे थोडा वेळ इथे स्थिरावलो, वाट पाहितली, परंतु पाऊस काही थांबला नाही. त्यानंतर मग शांतपणे खाली उतरून गेलो आणि जाऊन पोचलो शिवाजी महाराजांच्या काळात चालू असणाऱ्या बाजारपेठेच्या जागेवरती. तर मित्रांनो, थोडंसं उतरल्यावरती आम्ही येऊन पोचलो ते बाजारपेठेत. ही पहा मित्रांनो, इतकी सुंदर असणारी ही बाजारपेठ. एकेकाळी या जागेवरूनच व्यापारी, सैनिक आणि येणारे जाणारे लोक व्यापार करत असतील. किती छान आहे ना. आणि या ठिकाणाहून उतरताना आम्हाला काही मित्र भेटले, जे श्री छत्रपती महाराजांच्या पराक्रमांचे पोवाडे गात होते. महाराजांचे पोवाडे ऐकले, गाणी ऐकली, शौर्याच्या गाथा ऐकल्या आणि मग आम्ही केली सुरुवात बालेकिल्ला उतरायला. पण हे सगळं होऊनही आमच्या मनात खंत मात्र होती ती एका गोष्टीची. आम्ही जे नजारे पाहायला आलो होतो, अर्थातच राजगडावरून सूर्यास्त आणि सूर्योदय, आम्हाला एकही गोष्ट पाहता आली नाही. काही असो, मग आम्ही आता उतरलो राजगडाचा बालेकिल्ला. किल्ला उतरलो आणि आमच्या तंबूमध्ये परतलो.
जेवणाची योजना आमची पहिलीच ठरलेली होती. मसाले भाताची सर्व सामग्री आम्ही आणून ठेवलेली होती.
पद्धतीने असं समजा तुम्ही व्हिडिओ काढत ना.
आता आम्हाला फक्त मसाले भात बनवायचा होता. बनवलेला सर्व मसाले भात आम्ही सर्वांनी आनंद लुटला आणि पोट भरून खाल्ला. त्यानंतर ठरवले आराम करायचा, कारण रात्री जागरण गोंधळ होता पद्मावती देवीचा.
हो.
मग काय झालं?
जर मित्रांनो इथपर्यंत आला असाल आणि तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर बनतोच यार. पुन्हा भेटूया एका नवीन भागामध्ये आणि एका नवीन गडकोट किंवा ऐतिहासिक स्थळावरती. आजसाठी इतकंच. जय भवानी, जय शिवाजी.